अकरा टक्के घरकुल योजनेत अपंग बांधवांचा समावेश करण्यात यावा या मुख्य मागणीसाठी आज शिवसंग्राम विकलांग संघटनेच्या वतीनं महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. कोल्हापूर महापालिकेच्या अकरा टक्के घरकुल योजनेत अपंग बांधवांचा समावेश करण्यात यावा या मुख्य मागणीसाठी आज शिवसंग्राम विकलांग संघटनेच्या वतीनं महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. संघटनेचे अध्यक्ष अतुल विजय यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. अकरा टक्के घरकुल योजनेत अपंग बांधवांचा समावेश करण्यात यावा अशी मागणी विकलांग संघटनेकडून वारंवार करण्यात येत होती. महापालिकेनं अद्यापही या विनंतीची दखल घेतली नाही, त्यामुळे आज हे आंदोलन छेडण्यात आले. याबाबत विकलांग संघटनेकडून महापालिका अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. लवकरात लवकर अकरा टक्के कोट्यांतर्गत पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करून त्यांना घरकुल योजनेअंतर्गत लाभ द्यावा, अन्यथा महापालिकेच्या दारात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी विकलांग लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.